Hello friend, my name is Tejas Raut from Quality Education. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल जसं की चिकन, मटन, तर नक्की तुम्ही अन्न खाताय की विष, यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्ही ठरवा की तुम्ही योग्य करताय की अयोग्य. ठीक आहे. आणि याची जरा पार्श्वभूमी सांगतो. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एक एकच की आमचा एक विद्यार्थी, त्याला तो कॅन्सर सोबत झुंज देतोय की ठीक आहे, आणि पूर्ण फॅमिली बऱ्याचशा गोष्टी फेस कराव्या लागतात. ठीक आहे, कॅन्सर म्हणजे हा साधा सुद्धा आजार नाही. तर याची बरीचशी कारणं असतात, त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे एक पहिलं कारण, आणि बाकीचे जी कारणं आहेत ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जर जे नॉनव्हेज वगैरे खाताय, ठीक आहे, जसं की चिकन असेल, मटन असेल, ठीक आहे, तर बाजारात मिळणारी चिकन किंवा जी कोंबडी असेल तिला तीस ते चाळीस दिवसामध्ये वाढवली जाते, पूर्ण ग्रोथ होते तिची. ठीक आहे, मग ती नैसर्गिक खाद्य खाऊन किंवा पदार्थ खाऊन ती वाढली जाते का? नाही, तर तिला स्टेरॉइड दिले जातात, स्टेरॉइड्स, तिला ग्रोथ हार्मोन्स दिले जातात, ग्रोथ बूस्टरचे इंजेक्शन दिले जातात आणि त्यावेळी त्यावेळी ती तीस ते चाळीस दिवसात पूर्ण वाढते, तिचं वजन देखील वाढतं. सेम बकरे, बकऱ्यांना देखील काय केलं जातं, ग्रोथ हार्मोन्स आणि स्टेरॉइडची इंजेक्शन दिली जातात, जेणेकरून त्यांचं वजन वाढावं आणि कमी दिवसात त्यांची जास्तीत जास्त वाढ व्हावी. आता याचा परिणाम आपल्या शरीरावर कळत नकळत भरपूर प्रमाणात होत असतो. स्पेशली लहान मुलं, लहान मुलांमध्ये आता बीपीचं प्रमाण वाढतंय, शुगर, हार्ट अटॅक, हृदयविकार असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे लहान मुलांना, पीसीओडी या प्रकारचे आजार त्यांना होत असतात आणि त्यांची जी हार्मोनल इम्बॅलन्स हे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये कारण ठरतं. ठीक आहे, तर आता याच्यापासून वाचायचं कसं, तर तुम्ही स्वतः स्वतःच्या मनाला विचारा की हे जे बाजारातले पदार्थ मिळतात ते ते नक्की नॅचरल पद्धतीने वाढवले जातात का? आणि मला फक्त एवढंच वाटतं की माझा विद्यार्थी फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग असावा, बस. आणि हे हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की जे प्राणी तुम्ही खाताय, ठीक आहे, ते पण आपण जसं मनुष्य प्राणी तसा ते देखील प्राणी, त्यांना देखील पेन रिसेप्टर आहे, त्यांना देखील कापलं तर यो वेदना होतात. मला हे सांगा, आपलं साधं बोट कापलं किती त्रास होतो, त्यांच्या मानेवरून चाकू फिरवला जातो, कोंबडा असेल बकरी असेल त्यांच्या मानेवरून चाकू फिरून फिरवला जातो फक्त खाण्यासाठी. किती त्रास होत असेल त्यांना, किती यातना होत असतील. आणि ॲक्च्युली तुम्ही तुमच्या मुलांना मांस किंवा प्रोटीन नाही देते, तुम्ही देतात ग्रोथ हार्मोन्स, तुम्ही देताय स्टेरॉइड्स, तुम्ही देताय त्यांच्या यातना, तुम्ही देताय त्यांचा मृत्यू त्यांच्या शरीरात तुम्ही इन्क्लूड करताय आणि कालांतराने आज नाही तर उद्या ते आपल्या शरीरावर उमटतातच, हंड्रेड अँड वन पर्सेंट उमटतात. तुम्ही किती विचार केला की मी बाबा हेल्दी राहील, असं काही नसतं. ठीक आहे, तुम्ही शाकाहारी राहून नैसर्गिक पद्धतीने अन्नपदार्थ खाऊन तुम्ही देखील फिट राहू शकता. ठीक आहे, त्यामुळे ही गोष्ट तुमच्या माइंडमध्ये क्लिअर ठेवा. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, जसं आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसा इतर प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्यांना मारून टाकण्याचा अधिकार आपण दिलाय, आपल्याला आहे का? तर नाही आहे. आणि लक्षात घ्या, आणखी एक कॅटेगरी असते जे की बोलतात की बाबा मी मंगळवारी वैस खात नाही, मी शनिवारी वैस खात नाही. तर लक्षात घ्या, देव काय फक्त शनिवारी किंवा मंगळवारीच नसतो, सर्व ठिकाणी असतो, सर्व दिवशी असतो. जर तुम्ही तुम्हाला वाटत असेल देवाला समजत नाही, समजतं सगळं. आता आषाढी कार्तिकी होऊन गेली, वर्षाला दहा बोकड खाणारे देखील विठुरायाचे स्टेटस ठेवत होते. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं जर आषाढी एकादशी साजरी करायची असेल, त्यांना खऱ्या अर्थानं विठुरायाच्या पर्यंत पोहोचायचं असेल तर गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, जास्त फायदेशीर राहील. गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, तुम तुम्ही देवापर्यंत आपोआप पोहोचले जाल. काहीच करू नका, फक्त तुमचे कर्म चांगले ठेवा. कर्म लक्षात घ्या, ह्याच ह्याच आयुष्यात आणि ह्याच तुम्हाला जन्मामध्ये भोगावं लागणार आहे, प्रत्येक गोष्ट भोगावी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुम्ही पाप कराल, तुम्हाला वाटत असेल की मी देवाला फसवेल. आता गणपती बाप्पा येणार आहेत, म्हणजे श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आपल्या गटारी अमावस्येला भरपूर जण दोन चार कोंबडे संपवून डबल एक महिनाभर देवाची पूजा करतील. पण एक गोष्ट लक्षात घ्या, नॉनव्हेज खाणाऱ्याची देव पूजा स्वीकारत नाही, हे मी नाही बोलत आहे, शास्त्रात लिहिले. ठीक आहे.
गरुड पुराणामध्ये काय लिहिले बघा, जो यज्ञाच्या नावाखाली प्राण्याची हत्या करतो त्याला त्या यज्ञाचं पुण्य मिळत नाही. जे अन्न हिंसेच्या आधारे मिळते ते मला म्हणजेच देवाला प्रिय नाही, म्हणून मांसाहार त्यागावा. महाभारत अनुशासन पर्वमध्ये काय लिहिले बघा, मला बळी म्हणजेच प्राण्यांचं बलिदान प्रिय नाही, मला हविष्य म्हणजेच यज्ञातील अन्न प्रिय नाही, कारण प्राण्यांची हिंसा माझ्या तृप्तीसाठी नाहीच नाही.
तुम्हाला आणखी एक पुरावा देतो. भागवत पुराणामध्ये काय लिहिलं आहे, जो प्राण्यांना मारतो त्याचा माझ्यावर म्हणजेच परमेश्वरावर अनादर होतो. सर्व प्राण्यांमध्ये मीच आत्मस्वरूपामध्ये आहे, म्हणून मांसाहार टाळावा. म्हणजे लक्षात घ्या, सर्व प्राण्यांमध्ये साक्षात भगवंत विराजमान आहेत.
नॉनव्हेज खाणाऱ्यांच्या हातून देव अन्न देखील घेत नाही, तर ते बाकीची गोष्ट लांबच. तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी आता आदल्या दिवशी खाईल, दोन चार कोंबडे खाल आणि मग पूर्ण श्रावण महिना तुम्ही उपवास कराल, तर हे तुमच्या माइंडमधून का काढून टाका आणि देव तुम्हाला प्रसन्न होईल. तर असं काहीच नाही घडत, देवाला सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण लक्षात घ्या, योग्य वेळी योग्य ठिकाणी कार्यक्रम हो होणारच. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि जे कर्म आहे ते भोगावे लागणार आहेत, फक्त थोडा वेळ जाईल पण निश्चितच. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला इथंच भोगाव्या लागतात. ठीक आहे, तर मग या या गोष्टी आपण या गोष्टी देखील तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. आणि तुम्ही तुमच्या मुलांना जर अशा पदार्थ अशा प्रकारचे पदार्थ देत असाल तर सावधान, तुमच्या मुलाचं आयुष्य सुंदर आहे, त्यांना चांगले पदार्थ खायला द्या. आणि चायनीज, ठीक आहे, चायनीज मंचुरियन यावर देखील बोलणार आहे. जे फूड कलर वापरले जातात त्याच्यामध्ये अजिनोमोटो टाक टाकला जातो, ते आपल्यासाठी कशा प्रकारे घातक आहे यावर देखील मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तो ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, घेतो तुमची रजा. Thank you, धन्यवाद.